फुटाळा तलाव येथे प्रजासत्ताक दिन सोहळा नागपूरकरांच्या उपस्थितीत संपन्न झाला असून संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त एक वादळ भारताचं यांच्यातर्फे मिशन राजपथ या राष्ट्रभक्तीवर सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून बघूया या कार्यक्रमाची एक झलक.
एक वादळ भारताचं राष्ट्रगीत सामूहिक गायन उपक्रम अंतर्गत 7 राज्यातील 450 पेक्षा अधिक ठिकाणी सकाळी 10:30 वाजता राष्ट्रगीत गायन करण्यात आले असून Nagpur जिल्ह्यातील 85 ठिकाणी देखील हा ऐतिहासिक सोहळा संपन्न झाला. गेल्या 9 वर्षापासून हा उपक्रम सातत्याने राबवला जात असून ज्यामुळे स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन फक्त सुट्टी नसून एक देशभक्तिकांचा उत्सव देखील आहे, हे नागरिकांपर्यंत पोहोचवले जात असून विशेषतः यामध्ये गृहिणी, कामगार, वडीलधारी मंडळी यांचा यात मोठ्या प्रमाणावर सहभागही देखील घेतला जात आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी योजनांसाठी शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना, लाल सिंग स्पोर्ट अकादमी यांचे मोलाचे सहकार्य होते. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावीची रिपोर्ट.